नमस्कार बहीण भावांनो, नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय. या जेवण करायला बहीण भावांनो. आणि म्हणतात ना की हृदयाचा रस्ता हा पोटातून असते, तर मी तर आपल्या सगळ्यांना बोलवते की खरंच या चंद्रपूरला, जे की आपण सगळे मिळून करूयात की जेवण चटणी भाकर. आणि म्हणजे आग्रह तर करणारच आहे, कारण का जगातला असा सुंदर सोहळा नाही का, जे बाबासाहेबांनी संपूर्ण मानवजातीसाठी खुला करून दिलेला आहे. तिथे कुठल्याही जाती धर्माचा भेद नाही आहे. धम्म परिवर्तन दिन सोहळा. तर तुमची ताई तुम्हाला बोलवत आहे, कोण कोण येता नक्की सांगाल. आणि हो, तुमचा आहे ना खरंच सपोर्ट असू द्या मला, कारण खूप धावपळ चालू आहे. म्हणजे परवाच्या दिवशी मी पहाटेलाच म्हणजे सहाच्या बसने चालली गेली, पूर्ण दिवस प्रवास, दुसऱ्या रोजी पूर्ण दिवस प्रवास. रात्री मी दहाला आली, मग दहाला येऊन थोडी रिलॅक्स, कामात आंघोळ पाणी जेवण खावण आणि थोडं रूमचं तर आतापर्यंत रूमची कामं करत राहिले. आणि थोडं आता आहे ना हे करून आवरून घेते. परत उद्या मला सकाळी जायचं आहे यवतमाळलाच. तर प्रवासात असल्यावर तर होतच नाही आहे माझा ना व्हिडिओ टाकता येत आहे ना लाईव्हवर पाहिजे एवढं हे होत आहे, पण तरी जसा वेळ मिळाला तसं मी करायचा प्रयत्न करत आहे. पण जसं घरी रिलॅक्सपैकी मला व्हिडिओ टाकता येते, मला बोलता येते लाईव्ह, जरी कामं आटपून घेतली तर निवांत घर आहे की आपल्या हक्काचे रूम.
तर त्याच्यामुळे नाही होत आहे. पण तरी मला आशा आहे की आपण लोक मला नक्की सपोर्ट करणार आहात, मला भरभरून आपलं प्रेम देणार आहात या गोष्टीची आशा आहे. म्हणून त्याच प्रेमापोटी मी आपल्याला म्हणत आहे की खरंच कोणाकोणाची तयारी आहे चंद्रपूरच्या ना धम्म परिवर्तन दिन सोहळ्यासाठी? नक्कीच ज्यांना यायचं आहे या की, आपलं स्वागत आहे. आणि हो, तिथे म्हणजे एक मी माझ्या संस्थेच्या माध्यमातून काहीतरी एक भोजनदान द्यायचा प्रयत्न करते, तर आपणही माझ्या ह्याच्यात सहभागी व्हाल तर मला आनंदच होईल. तर या आपण छानपैकी आपल्या बाबांच्या पुण्याईनं जी पावन जागा, जे पावन पवित्र जिथे जमिनीवर एक स्वर्ग म्हणायला हरकत नाही, ते काल्पनिक स्वर्गाची अपेक्षा करण्यात काहीच अर्थ नाही, नाही का बहीण भावांनो? हा जो आपल्याला आपल्या बाबांनी आपल्या बापाने जो स्वर्ग दिलेला आहे आणि त्या स्वर्गामध्ये कुठल्याच जाती धर्माला बंधन नाही आहे. एवढी सुंदर जी जो दिवस आणि जो स्थळ आहे त्याच्यामध्ये आपण एकत्र राहतो, आणखीन किती आनंदाची गोष्ट आहे नाही का? तर या नक्कीच आपण आहे ना आनंदाने हे करू. आणि खरंच कोण कोण येतात मला कमेंट करून पण सांगाल. चला या जेवण करायला बहीण भावानं, आणि आशा करते का तुम्ही नक्कीच याल पण, कारण का मला माहीत आहे का जे कोणी आपल्यातले माझ्यावर जे प्रेम करतात ते नक्कीच माझे व्हिडिओ पण बघतात. तर ते पण मला सांगाल का खरंच मला कोण कोण आपले मानतात, जे माझ्यावर भरभरून एक आपली ताई, मुलगी, मैत्रीण म्हणून मला सपोर्ट करतात, नक्की कमेंट करून सांगाल. जय भीम, जय शिवराय बहीण भावांनो.